आयोजन तुम्ही केलेलं आहे. मागच्या वर्षी सुद्धा तुम्ही सुद्धा कनेरसर या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यावेळेस त्यांची कर्मभूमी असलेल्या मुंबईमध्ये खरं तर आयोजन केलं आहे. काय सांगा?
नामदेवराव ढसाळ यांची विश्व साहित्यिक म्हणून गणना होते. बर्लिन साहित्य संमेलनासाठी निवड झालेले ते भारतातील एकमेव साहित्यिक आहेत. एवढंच नाही तर त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार, केंद्र शासनाचा पद्मश्री पुरस्कारही मिळालेला आहे. म्हणजेच ते पूर कनेरसरचेच नाही तर आपल्या खेड तालुक्यासाठी अभिमान असलेली व्यक्ती आहे. आणि ह्या व्यक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या वर्षी कनेरसर येथे आम्ही अतिशय उत्कृष्ट असं साहित्य संमेलन आयोजित केलं होतं. आणि यावर्षी मुंबई येथे का केलं? कारण कर्मभूमी ढसाळांची मुंबई आहे आणि आज मुंबई हे आज महाराष्ट्राची राजधानी आहे आणि त्या ठिकाणी मग राजकीय, सामाजिक, साहित्यिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित राहतील आणि त्या साहित्य संमेलनाचा जो घोषवारा आहे तो महाराष्ट्रभर पसरेल आणि त्यातून ढसाळांचं कार्य समाजापुढं अधोरेखित होईल. हा दृष्टिकोन ठेवून मी आणि माझे सहकारी यांनी त्याचं अनुकरण करून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सदर संमेलनाचं उद्घाटन जे आहे 89व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपालजी सबनीस करणार आहेत आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आम्ही मबा चव्हाण यांची निवड केलेली आहे. मी स्वतः संमेलनाचा स्वागताध्यक्ष आहे आणि राजूशेठ खंडीजोड जे भाजप विधानमंडळ कार्यालयाचे सचिव आहे ते या संयोजकाचे निमंत्रक आहेत आणि इतर आम्ही संयोजनाबाबतच्या निवडी ज्या आहेत त्या लवकरच करणार आहे. आणि या संमेलनामध्ये मुख्य म्हणजे ग्रंथदिंडी, उद्घाटन, अध्यक्ष व मान्यवरांची मनोगते, परिसंवाद, निमंत्रितांचं काव्यसंमेलन आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळाही संपन्न होणार आहे. या संमेलनासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा शुभेच्छापत्र दिलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये मी स्वतः लिहिलेल्या विकासाचा राजमार्ग व हायवे ऑफ डेव्हलपमेंट या पुस्तकांच्या पुढील आवृत्तींचंही प्रकाशन होणार आहे. आणि सदर कार्यक्रमासाठी आपल्या खेड तालुक्यातील साहित्यप्रेमी मंडळी, वाचकप्रेमी यांनी उपस्थित राहावं, पत्रकार बांधवांनी, आणि राज्यातून नामदेव ढसाळांना मानणारा वर्ग त्या ठिकाणी येणार आहे. डॉक्टर विलास तायडे म्हणून एक अकोटचे लेखक आहेत, त्यांनी नामदेव ढसाळांवर PhD केलेली आहे, ते सुद्धा आवर्जून ह्या साहित्य संमेलनास उपस्थित राहणार आहे. आणि हे साहित्य संमेलन जरी आम्ही विविध क्षेत्रात कार्यरत असलो तरी साहित्य टिकावं, वाचन संस्कृती टिकावी यासाठी मी मागील वर्षीसुद्धा कनेरसर येथे आयोजनासाठी मोठं मोलाचं सहकार्य किंवा मी खूप धडपड केली होती. आत्ताही तसंच मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमधील रंगस्वार हॉल हा आम्ही बुक करून एक अतिशय दर्जेदार असं साहित्य संमेलन आम्ही वाचकांपुढं आणू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
खरं तर साहित्य संमेलन तुम्ही आयोजित करता, पहिल्यांदाच शहरामध्ये तुम्ही आयोजन करताय. मागच्या वर्षी तुम्ही ग्रामीण भागामध्ये आयोजन केलं होतं. ग्रामीण भागामध्ये साहित्य संमेलनाला कमी प्रतिसाद मिळतोय का?
हो, ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आम्ही आयोजन केलं, आता मग सरपंच सुनीताताई केदारी असतील, आमचे सहकारी मित्र दिलीपराव माशेरे असतील, यांनी आम्हाला मागील वर्षी आयोजनामध्ये खूप सहकार्य केलं. आता आमचे हे जे मित्र शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष माझे सहकारी आहेत सतीशराव प्रगणे, आज आम्ही मागील वर्षी ज्यावेळेस आयोजन केलं, ग्रामीण भागामध्ये काय होतं आहे की वाचन संस्कृती जवळपास लोप पावत चाललेली आहे. मोबाईल युग आल्यामुळं सर्व काही तुम्हाला मोबाईलमध्ये वाचायला मिळतं. आणि एक आता सुनील शेठ किंवा पत्रकार बांधवांना मला एक सांगायचे, एक स्पष्ट बोलतो की जिथं पिकतं तिथं विकत नाही. आज नामदेवराव ढसाळ हे पूरचे मोठे साहित्यिक. आता हे जे माझ्या शेजारी साहित्यिक बसलेत, हे खेड तालुक्यातील किती लोकांना माहिती आहेत. आज हे राज्यात गझलकार म्हणून प्रसिद्ध आहेत. यांची खूप पुस्तकं प्रसिद्ध आहेत. वपू काळेंनी त्यांच्यासाठी संपादन केलेले आहे. असे हे मबा चव्हाण हे आपल्या पापळवाडी गावचे आहेत. ते पुण्यामध्ये वास्तव्यास आहे. म्हणजे आज त्यांची जी कर्मभूमी आहे ती पुणे म्हटली पाहिजे. ती पृथ्वीराज प्रकाशनचे ते मालक आहेत, प्रकाशक आहेत स्वतः. आणि मग अशा पद्धतीने ज्यावेळेस आम्ही गेल्या वर्षी आयोजित केलं, त्या पूर गावातून सुद्धा आम्हाला अतिशय कमी प्रतिसाद मिळाला, ज्या पूर गावचे नामदेवराव ढसाळ होते. आमच्या कनेरसर गावचे सरपंच असतील किंवा गोसाचीचे सरपंच असतील, आमच्या गावातील बरीच मंडळी तिथं शालेय विद्यार्थी वगैरे सर्व उपस्थित होते. परंतु एक असं जाणवलं की ही जी साहित्यिक चळवळ आहे, मग कुणीतरी एखाद्या थोड्या वेळापुरती येतो आणि उठून जातो. म्हणजे जो प्रतिसाद आहे तो ग्रामीण भागात एवढा मिळत नाही. आणि नामदेवराव ढसाळांसारखं जे दर्जेदार साहित्य आहे, त्यांची जी कर्मभूमी मुंबई आहे आणि त्यामुळंच मी यावर्षी जाणून बुजून कनेरसरऐवजी मुंबई येथे आम्ही ते साहित्य संमेलन नेलं.